प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
नमस्कार, न्यूज लोकतंत्र 18वर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका प्रमुख पाहुण्याबरोबर बोलणार आहोत. प्रभाग क्रमांक 10 मधील राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार महेश रामनारायण काबरा यांच्यासोबत. महेश काबरा यांची जर ओळख करून द्यायचे ठरवलं तर स्वर्गीय रामनारायण काबरा चॅरिटेबल ट्रस्टचे ते अध्यक्ष आहेत. काबरा पतसंस्थेचे ते चेअरमन देखील आहेत. त्याचबरोबर खादी ग्रामोद्योग संस्थेवर त्यांनी काम केल्याचा त्यांचा प्रदीर्घ असा अनुभव आहे. येवला मर्चंट बँकेचे माजी ते संचालक आहेत आणि येवल्यातील उपजिल्हा रुग्णालयामध्ये ते सदस्य म्हणून काम पाहतात आणि सामाजिक, सांस्कृतिक, आरोग्य आणि राजकीय क्षेत्रामध्ये ते नेहमी अग्रेसर असतात आणि त्यांच्याशी आज आपण दिलखुलास बातचीत करणार आहोत. आणि ते आज येवल्यातील प्रभाग क्रमांक 10मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आहेत. मला हे सांगा महेश भाऊ, तुम्ही प्रभाग क्रमांक 10मधनं उमेदवारी करत आहात आणि या प्रभागामध्ये तुम्ही 10 नंबरमधून उमेदवारी करताना तुम्ही राष्ट्रवादीकडनं उमेदवारी करत आहात. गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही भाजपचे सक्रिय कार्यकर्ते होते, त्यामध्ये तुम्ही काम केलेलं आहे आणि गेल्या काही दिवसापासून तुम्ही राष्ट्रवादीशी सलगी केलेली आहे. नेमकं याचं काय कारण आहे?
पक्ष सगळेच मोठे असतात यात शंका नाही, पण प्रभागातल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी विकासाच्या सोबत जाणं गरजेचं आहे. ही काळाची गरज आहे. प्रभागाचा जर विकास करायचा असेल तर प्रत्येक क्षेत्रातील, प्रत्येक खात्यातील कामं करण्यासाठी एक सुलभ पर्याय म्हणून नामदार छगनरावजी भुजबळ साहेबांबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. म्हणून मी राष्ट्रवादीची उमेदवारी घेतली की जेणेकरून प्रभागातल्या अडचणी मी सहजपणे सोडवू शकतो व त्याचं सुखद अनुभव प्रभागातील सर्व नागरिकांना मी देऊ शकतो.
मला हे सांगा, गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही राजकीय, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतात. स्वर्गीय रामनारायण चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून तुम्ही अन्नदानाचंही काम करतात, पाणी वाटपाचं काम करतात आणि अनेक आरोग्य शिबिरंसुद्धा आपण घेतलेली आहे. परंतु राजकारणामध्ये राहावं असं का वाटतं?
त्याचं कारण असं आहे का समाज कार्याबद्दल जर बोलायचं ठरलं तर भरपूर काही आहे.
पण समाजकार्य करत असताना भुके को अन्न प्यासे को पाणी एवढ्यावरच न थांबता तर जी काही सरकारी कामं असतात, तर तसंच एक साधारण बोलायचं म्हणजे आता नव्याने उपलब्ध असलेली रेशन कार्ड सुविधा आहे का जी सर्वांना ऑनलाईन करणं बंधनकारक आहे. आयुष्यमान कार्ड सारख्यांनासाठी रजिस्ट्रेशनसाठी आवश्यकता असते. हे असे कामं, छोटी छोटी कामं घरी बसून किंवा रोडवर सेवा देऊन नाही होत, त्यासाठी सरकारी क्षेत्रामध्ये जाणं बंधनकारक आहे. जर एखादं सरकारी पद कोणतं आपल्याकडे असलं तर अशी कामं करणे अजून सोयीस्कर होईल. जास्त कामे करून मी लोकांचं जास्त समाधान देऊ शकतो. म्हणून मी नगरसेवक या पदातून निवडणूक लढून याच्यासाठी बळ देण्याचं कार्य ठरवले.
आता 20 वर्षापासून इथं भुजबळ साहेब आहे, त्यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं झाली आणि तुम्हाला निवडणुका लढवण्याचा प्रदीर्घ असा अनुभव आहे. वेगवेगळ्या याच्या माध्यमातून तुम्ही निवडणुका लढवलेल्या आहेत. मात्र ती लढत आणि हल्लीची किंवा सध्याची लढत याच्यामध्ये तुम्हाला काय फरक दिसतो आहे?
त्या प्रत्येक निवडणूक जर म्हटली ना तर त्याला सध्याच्या परिस्थितीनुसार जगावं लागतं. आजकाल निवडणुका या लढावं लागतात. काही लोक नुसतं लढत नाही, जिंकण्यासाठी लढतात, तर जेणेकरून पद हवं आपल्याला. आपलं कसं आहे, रोडवर काम करायचं आहे, सामान्य माणसाचं काम केलं आहे. आज लोकांना पैशाची गरज नाही, कामाची गरज आहे. मग तो पैशावाला असो, सामान्य गरीब असो, प्रत्येक व्यक्तीला कागदाच्या KYC पूर्ततासाठी मोठ्या प्रमाणावर अडचणी येतात. त्यामुळे अशा कार्याची लोकांना गरज आहे. त्या समाजकार्यातून देत असताना एक सुखद अनुभव जो प्रत्येकाला मिळतो, तर त्या आनंदामुळे तो लोकांना समाधान व्यक्त होतं. त्याच्यामुळे लोकांना म्हणावंसं वाटतं, जो काम करतो ना त्या कामाला प्राधान्य लोक देतात. त्याच्यामुळे बाकीच्या इतर गोष्टीकडे आता लोक लक्ष देणे टाळतात.
तुमचे बंधू सुनील काबरा हे नगरसेवक पदावरती होते आणि त्या काळातही वार्डामध्ये अनेक विकास कामं झाली आहेत. आणि आता सध्या जी आहे आपण जर प्रभागाची परिस्थिती बघितली तर त्यामध्ये काही समस्या आहेत. पाण्याची समस्या असेल, काही ठिकाणी रस्त्याची समस्या आहे, अनेक ठिकाणी जे आहे गढूळ पाणी पुरवठा होतो. तर अशा समस्या संदर्भामध्ये तुम्ही काय करणार आहात?
ह्या प्रश्नाचं उत्तर जर द्यायचं ठरलं तर ज्यावेळेस काबरा परिवारामध्ये त्या घरामध्ये जे नगरसेवक पद होतं तर त्या प्रत्येक पदाचा 5 वर्ष दीर्घ अनुभव असल्या कारणाने चांगल्या उच्च प्रकारच्या सुविधा, रस्ते, पाणी, स्वच्छता या सुविधा आपण दिलेल्या आहेत. पण मधल्या काळामध्ये जे काही इतर लोकांच्या हातात ती सत्ता गेल्यामुळे त्या सगळ्या अडचणी लोकांना आल्या. त्या अडचणी सोडवण्यासाठीच आपल्याला पाहिजे. आज लोकांना प्यायचं पाणी मिळतं तर ते गढूळ येतं, गटारी आहे, गटारी तुंबलेल्या आहेत, स्वच्छता नाही, त्याच्यामुळे लोकांना इथं आरोग्याच्या समस्यांना जावं लागतं. नुसती समाजसेवा करत असताना ह्या बी सेवाचा जर लाभ लोकांपर्यंत पोहोचवायचा असेल, स्वच्छतापासून लोकांना एक चांगला संदेश द्यायचा असेल, तर त्यासाठी अशा पदातून जाऊन ह्या अडचणी सोडवणे सुलभ व्हावं म्हणून मी सुद्धा निर्णय घेतलेला आहे. बंधू असताना रोडची कामं केली, ठिकठिकाणी नगरसेवक आपल्या भागात जाऊन सर्व स्वच्छता अभियान राबवले. ह्या अशा मधल्या काळामध्ये काही लोकांनी त्या थांबवल्या, त्याच्यामुळे आज गल्लीमध्ये पाणी तुंबलेलं आहे, घाण पाणी येतं. या समस्याला लाडक्या बहिणींना सामोरे जावं लागतं. त्याच्यातून त्यांना सुख द्यायचं असेल तर आपल्याला या पदावर जाऊन त्यांना सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजे, असं ठरवून मी हा निर्णय घेऊन पुन्हा निवडणुकीला सामोरे जातो.
विविध क्षेत्रामध्ये आपण तर अनेक कामं केलेली आहेत, परंतु येवल्यामध्ये तुम्ही साईबाबा मंदिराचीही उभारणी केली. मला हे सांगा, आपण साईबाबाचे कदा भक्त असू शकतात आणि त्यामुळे ही संकल्पना तुम्हाला नेमकी कशी सुचली की आपण येवले शहरामध्ये देखील श्री साईबाबांचं या ठिकाणी मंदिर बांधावं?
मी बी एक साई भक्त आहे. येवल्यामध्ये साई भक्त छोटंसं मंदिर होतं. ज्यावेळेस साई भक्ताच्या सेवेच्या माध्यमातून मी कार्य करत होतो, सेवा करत होतो, दर्शन घेत होतो, तर त्यावेळेस काही वेळेस मला असं लक्षात आलं की येवल्यातील जे साईबाबाचं मंदिर आहे ते स्वतः साईबाबाच्या पदस्पर्शाने पावन झालं होतं आणि ते मंदिर खूप जुनं आहे, जीर्ण झालेलं आहे. तर ते जर मंदिर आपण येवल्यामध्ये पूर्ण उभारलं तर सर्व येवल्यांना शिर्डीसारखी सुविधा उपलब्ध करून दिली, दर्शन उपलब्ध करून दिलं, तर ते किती सोयीस्कर होईल, सर्वांना सुविधा होईल. म्हणून मी स्वतः स्वखर्ची मागचा पुढचा विचार न करता येवल्यात एक छानसं असं सुंदर मंदिर आज उभारलेलं आहे. त्या उभारलेल्या मंदिरात येवल्यातील सर्व साई भक्त रोज शिर्डीसारखं दर्शन घेतात, येतात. आणि मी असं भाग्य समजतो तर साईबाबाच्या पदस्पर्शाने पावन झालेलं मंदिराचं जीर्णोद्धार माझ्या हाताने झालं. यापेक्षा मला दुसरं अजून काही सुख नाही, आनंद नाही, सेवा नाही. ही सर्वात मोठी सेवा मला करण्याचं भाग्य लाभलं, यातच मी व माझा पैसा समाधानकारक लागला गेला, याचा आनंद मिळतो.
आपण साईभक्त आहात आणि त्याच्यामुळे तुम्हाला तो योग लाभला आणि त्यामुळे तुमच्या हातून त्या मंदिराची उभारणीही झालेली आहे. मला हे सांगा, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये वावरत असताना तुमची अनेक जी आहे कामं केलेली आहेत, ती कोणकोणती कामं आहेत, ती लोकतंत्राच्या माध्यमातून जी आहे तुम्ही लोकांसमोर मांडावी.
एकदम बरोबर तुमचं म्हणणं. नुसतं सेवा करून किंवा लोकांची कामे करून चालत नाही. बरेचसे जनता, नागरिक समस्येच्या याच्यातून ग्रासलेले आहेत. बऱ्याचशा लोकांकडे पैसा आहे, खर्च करण्याची इच्छा आहे. बरेचसे गरीब लोक आहे, खर्च करू शकत नाही. याला मार्ग काय? यांनी अडचणीतच जगायचं का? म्हणून मी एक निश्चय केला तर त्या लोकांना सर्व सुविधा उपलब्ध करून द्यायच्या. तर त्या सर्व्हिसेसमध्ये आपण काय काय करू शकतो, काय काय देऊ शकतो त्या लोकांना. म्हणून सुरुवातीला लस आली, लससाठी सगळे लोक कोरोना लससाठी पळत होते. मग त्या माध्यमातून सुरुवात केली, बऱ्याचशा लोकांना लसी उपलब्ध करून दिल्या. नुसत्या लसीवर थांबूनच नाही, मग लसी घेतल्या तर त्यांना प्रवास करावा लागला. प्रवास करत असताना त्यांना युनिव्हर्सल पासची आवश्यकता लागली, तर ते सुद्धा मी स्वतः माझ्या कार्यालयामध्ये, माझ्या संपर्क क्षेत्रामध्ये त्यांना पासेस बनवून दिले, लॅमिनेशन करून दिले, प्रिंट आउट काढून दिल्या, ही सुविधा उपलब्ध केली. त्यानंतर त्यांना एक 5 लाखाचं आयुष्यमानाची कार्ड आले. त्या कार्डबद्दल कुठे काढायचं, कसं काढायचं, कुठे दुसरीकडे जावं, त्यांना 50-100 रुपये खर्च लागत होता. पैसे देऊन सुद्धा त्यांना उपलब्ध होत नव्हते. मग त्याच्यातून त्यांना योग्य ते मार्गदर्शन करून त्यांना वेळोवेळी बोलवून सर्व सुविधा उपलब्ध करून त्यांना कार्ड काढून दिलेले, त्याचा लाभ ते घेतात. काही लोकांना त्यापासून ऑपरेशनचे खर्च वाचले, सुविधा झाल्या, त्याचा सुख घेत आहे. इतक्यावर थांबून उपयोग नाही. सरकारी योजना येतात जातात. त्यातील एक जर प्रसिद्ध जर योजना म्हटली तर लाडकी बहीण योजना आहे. लाडक्या बहीणच्या लोकांना बरेचसे ॲप असतो, कोणाकडे छोटे मोबाईल असतात, नाव नोंदणी होत नाही त्या लोकांची. अशा लोकांना नाव नोंदणीसाठी मोठ्या प्रमाणावर मदत केलेली आहे. योग्य ते मनुष्यबळ उपलब्ध करून त्यांना दिलेलं आहे. आणि त्या माध्यमातून आज प्रत्येक लाडक्या बहिणीला त्याचा सुखद अनुभव म्हणून योग्य तो त्यांचा जो मानधन आहे, जे त्याचे हक्कदार आहे, अधिकार आहे, तो त्यांच्या घरपोच मी करण्यात एक मोठे योगदान दिले. यावर थांबून जमणार नाही. त्या लोकांना लाभ देत असताना सरकारी योजनेच्या माध्यमातून, कागदपत्राच्या आधारातून, बँकेच्या त्रुटीमधून त्या लोकांचे पैसे बंद झाले.
मग ते पूर्ववत चालू करायचे. त्यासाठी प्रत्येकाचा पाठपुरावा करून त्यांना कागदपत्र गोळा करून योग्य ती मार्गदर्शन करून त्यांचे पूर्ववत पैसे काढण्यासाठी प्रत्येक बँकेच्या माहिती पत्रकातून त्यांना आधार दिला आणि त्या माध्यमातून नक्कीच लाडक्या बहिणीसुद्धा माझ्या पाठीशी आहे आणि माझ्या अशा बहिणींच्या सेवेचा वाढवण्यासाठी मी पुन्हा माझी उमेदवारी करून यांच्या सेवेचा पूर्ण लाभ मी त्यांच्यापर्यंत योजना ज्या ज्या आहेत त्या पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
याशिवाय आपण आरोग्य क्षेत्रामध्येही काम केलेलं आहे. मला वाटतं तुम्ही आरोग्य तपासणी शिबिरं घेतलेली आहेत बऱ्याचशी लोकांची. त्याविषयी आम्हाला थोडी माहिती द्या, म्हणजे लोकांपर्यंत ती माहिती पोहोचू शकेल.
हो, एकदम बरोबर. माझं स्वतःचं एक चॅरिटेबल ट्रस्ट आहे, तर तो मी माझ्या फक्त फॅमिलीच्या माध्यमातून करतो व त्याला लागणारा पैसा मी माझ्या कष्टाचा, का जो मी काही पैसा कमवतो त्याच्यातला जो काही माझा एक छोटासा हिस्सा आहे मी त्याच्यातून तो खर्च करण्याचा एक मानस उभा केला. त्या माध्यमातून आम्ही असे करत असतो का ज्या शहरातील तालुक्यातील जे आजारी लोक असतात, ऑपरेशनची त्यांना सुविधा असते, त्यांना ते पैसे खर्च करू शकत नाही, अशा रुग्णांना मी प्रवरा ट्रस्ट लोणी, जो आपण प्रवरा हॉस्पिटल म्हणतो, तिथं त्यांना पाठवण्याची, तिथे राहण्याची, जेवणाची सर्व सुविधा करून वेगवेगळ्या माध्यमाचे मोफत ऑपरेशन्स करण्यास सहाय्य केलेले. तर ते सहाय्याला काही लोक पोहोचू शकत नाही, त्यांना पोहोचण्याचा योग्य तर डॉक्टरांचा सल्ला, त्यासाठी योग्य वेगवेगळ्या प्रकारचे आरोग्य सर्वरोग निदान शिबिरे, त्यातून डोळ्याचे ऑपरेशन्स आहे, स्त्रियांचे गर्भपिशवीचे ऑपरेशन्स आहे, काही लोकांचे कॅन्सरसारखे मोठे मोठे आजार आहेत किंवा इतर छोटे मोठ्या आजारांना योग्य ते मार्गदर्शन करून त्यांना आरोग्य सेवा देण्याचा कार्य केलेले. ही सेवा देत असताना त्यांना कोणत्याही एक प्रकारचा रुपया खर्च केला गेला, त्याला पूर्ण आपण मदत करून ट्रस्टच्या माध्यमातून सहाय्य देऊन एक छोटासा काय दिलासा आधार दिलेला आहे.
मी कोरोना काळामध्ये अन्नदान सेवा सुरू केली होती आणि मी जी माहिती घेतली आहे मला वाटतं ती आजही सुरू आहे. काय उद्देश आहे नेमका आणि ती कशी राबवता तुम्ही?
कोरोना काळामध्ये आपण भरपूर सुविधा चालू केली. प्रथमतः आपण कामधंदा नव्हता लोकांना, उत्पन्नाचा कोणताही सोर्स नव्हते. 50-50, 100 किलोमीटर लोक पायी चालत गेले, उपाशी पोटी. हे काही आपल्याला मान्य झालं नाही. म्हणून सहज विचार करत असताना असं जाणवलं आपण समाजाचं काहीतरी देणं लागतं आणि ते देणं आत्ता देण्याची गरज आहे आणि तो आता सत्कारणी लागेल. म्हणून आपण त्या काळी त्यावेळी एक मोफत भोजन सेवा चालू केली होती.
त्या मोफत सेवामध्ये आपण त्यांना परिपूर्ण अन्नदानाची सेवा चालू केली, ती आज मितीपर्यंत चालू आहे. बऱ्याचशा लोकांनी सुविधा कोरोनापुरत्या केल्या, बंद केल्या, परंतु काबरा ट्रस्ट किंवा महेश काबरा एक अशी वस्तू आहे का एकदा योजना चालू केली तर ती बंद करत. याच माध्यमातून नुसतं भोजन सेवेच्या माध्यमातून न थांबता त्या काळी घरच्या व्यक्ती जर कोणाला कमी जास्त झाला, मृत्यू झाला तर त्यांना सुद्धा भेटण्याची मुभा नव्हती, म्हणून आपण त्या योजनेमध्ये सुद्धा सहभाग घेऊन त्यांना एक कफन सेवा दिली का जे कफन लोक आणून देऊ शकत नाही तर त्या मृत्यूच्या समयी आपण स्वतः त्यांना जाऊन भेटून त्यांना कफन सुविधा सुरू केली, ती बी आज ती चालू आहे. कोरोनामध्ये एक पूरक अन्न पाहिजे होतं, सकस अन्न म्हणतो त्यांना आपण, का ज्या डॉक्टर लोकांच्या सल्ल्यानुसार आपण त्यांना दूध म्हणा, इतर पौष्टिक खाद्य म्हणा, हे सुद्धा स्वतः जाऊन धोक्याची निशाणी ओळखून सुद्धा समाजाचं काही देणं लागतो या माध्यमातून आपण स्वतः दवाखान्यात जाऊन त्या सुविधा त्या लोकांपर्यंत पोहोचवल्या, मोफत अन्नदान त्यांना दिलं, कफन सेवा दिली. याच समाजसेवेच्या माध्यमातून आपण शहरात ठिकठिकाणी पाणपोई उभ्या केलेल्या आहेत. या पाणपोईचा लाभ लोक घेतात. आपल्या घरात पाणी शिल्लक राहत नाही, पण आम्ही स्वतः पाणपोईवर लक्ष देऊ, तिथे शॉर्टेज राहणार नाही, पाणी कमी पडणार नाही, असं परिपूर्ण सुविधा देऊन भुके को अन्न प्यासे को पाणी हे समाजाला आपण देऊ लागतो. आजही त्या सर्व सुविधा माझ्याकडे सुरळीत चालू आहे व मी इथूनही पुढे चालू ठेवणार हे मानस आहे माझं.
अतिशय असा चांगला संकल्प आहे. मला हे सांगा का भाजपमधनं तुम्ही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला विकासाच्या मुद्द्यावरनं आणि या निवडणुकीच्या काळामध्ये पुन्हा एकदा आता राष्ट्रवादी आणि भाजपची युती झालेली आहे, तर हा एक प्रकारे दुग्ध शर्करा योग आहे. मग आता निवडून जर आले तुम्ही तर निवडून आल्यानंतर तुम्ही काय काम करणार आहात प्रभागामध्ये किंवा शहराच्या दृष्टीने किंवा लोकांच्या हिताचे?
भाजप राष्ट्रवादीची शहरात युती झालेली आहे. या युतीचाच फायदा घेऊन मी निवडून आल्यानंतर या काही मला अडचणी सोडवायच्या होत्या, तर ज्या लोकांना आज प्रलंबित आहे, मुख्यतः गटारी. आज शहरामध्ये ठिकठिकाणी गटारीच्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवायच्या आहेत. शहरात आज बऱ्याचशा ठिकाणी पाण्याच्या सुविधा नाही, गढूळ पाणी येतं, त्या ठिकठिकाणी आपल्याला सुविधा करून द्यायची आहे. गरज असेल तिथे पाईपलाईन बदलावी लागेल. हे सर्व करायचं जर असेल तर त्याच्यासाठी आपल्याला विकासाबरोबर जावं लागेल. विकासाच्या माध्यमातून मग भाजप सेना या सर्व गोष्टींची आज सत्ता आहे, त्या सत्तेचा फायदा घेऊन समस्या सोडवण्यासाठी प्रभागामध्ये आपण उच्च प्रकारची सेवा देऊ शकतो, कामे करू शकतो.
या सुविधा करण्यासाठी आपल्याला चालू सरकारची किंवा आज जे काही विकासाच्या भुजबळ साहेबांच्या माध्यमातून येत आहे त्या काळाची गरज आहे, तर त्याच्याशिवाय आपण शहराचा विकास करूच शकत नाही. हे मला मान्य झाल्यामुळे मी राष्ट्रवादीत उमेदवारी करून भाजपला बरोबर घेऊन उमेदवारी निवडणुकीत लढवत आहे.
काळानुसार निवडणुकासुद्धा बदलल्या आणि आता प्रचार यंत्रणा सुद्धा बदललेली आहे हल्लीच्या काळामध्ये. मला हे सांगा का प्रभागामधनं पाठिंबा कसा मिळतो आणि निवडून जर आले तर काय काम करणार आहात तुम्ही? तो महत्त्वाचा जो प्रश्न आहे तुमचा तो राहिला का निवडून जर आले आणि किंवा प्रभागाच्या लोकांनी तुम्हाला जर संधी दिली तर लोकांसाठी नेमकं कोणते कामं करणार आहात?
प्रथमतः मी असं सांगू इच्छितो की मी या अगोदरही आपण सांगितलं तर शहरात एक ठिकाणी रस्त्याची गरज आहे, गटार पाणी भूमिगत गटारी झालेले आहेत, यामधून ज्या लोकांना अडीअडचणी आल्या, रस्ते खराब झाले, ते आपणास प्राधान्य देऊन पुन्हा सुरळीत सुव्यवस्थित करून द्यावं लागेल. दुसरा मुद्दा आहे तर एक सर्वांना चर्चित विषय, तर तो म्हणजे विस्थापितांना न्याय. हो, मी 100% सांगू इच्छितो की विस्थापितांना न्याय मिळण्यासाठी मी त्यांच्यासोबत राहील, ही मी ग्वाही देतो. दुसरी गोष्ट अशी आहे की आपण जर निवडणूक लढवतो, निवडून येतो, न विसरता सर्वांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मी एक स्वतंत्र केंद्र चालू करणार आहे का जेणेकरून त्या आलेल्या अडचणी मी त्याच दिवशी सोडवू शकतो. त्यासाठी मी एक स्वतंत्र सेवा केंद्र चालू करणार आहे. त्या माध्यमातून लोकांची मोफत सेवा देणार आहे. या सर्व सुविधा मला उपलब्ध करून देऊन लोकांना एक छानसा असा प्रभागामध्ये सुखद अनुभव देण्यासाठी मी प्राधान्य देणार आहे.
शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला, तुमच्या प्रभागातील मतदारांसाठी तुम्ही न्यूज लोकतंत्राच्या माध्यमातून कोणता संदेश देणार आहात किंवा त्यांना काय आव्हान करणार आहात?
मी आपल्या लोकतंत्र न्यूजच्या माध्यमातून सर्व माझ्या प्रभागातील लोकांना सांगू इच्छितो, तो मतं मागायला सगळेच येतात, काम करायला कोणी येत नाही. काम करत असताना मी अगोदर काम केले आणि करत राहणार आहे याची ग्वाही देतो. आपल्या अडीअडचणी सोडवणे, रात्री बेरात्री कधी फोन करा, बोलण्याची सुविधा, वागण्याची सुविधा याची बी आपण एक खात्री पूर्ण झाली की मी कामं केलेले आणि त्या कामाचा सर्व अनुभव घेऊन, त्या कामाचा सर्व मी आढावा घेऊन आपणा पुढं मतं मागण्यासाठी येत आहे. मला विश्वास आहे तर मी एक संदेश आपल्या सर्वांना देऊ, यासारख्या लाडक्या बहिणी योग्य तो न्याय करून मला मतदान करून विजयी करतील असे मी आशा बाळगतो व इथंच थांबतो.